M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
इस्लामपूर वकील संघटनेच्या निवडणुकीत परिवर्तन विकास पॅनेलचा ऐतिहासिक विजय. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक चार. इस्लामपूर वकील संघटनेच्या निवडणुकीत परिवर्तन विकास पॅनेलचा ऐतिहासिक विजय. इस्लामपूर वकील संघटनेची निवडणूक दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पार पडली व त्याच दिवशी रात्री साडे दहा वाजता मतमोजणी संपली. सदर निवडणुकीत परिवर्तन विकास पॅनेलचे विरुद्ध लोकशाही आणि विधी सेवा या दोन्ही पॅनेलनी एकत्र येऊन निवडणुकीत चुरस निर्माण केली होती. त्यामध्ये परिवर्तन विकास पॅनेलने ऐतिहासिक विजय मिळवून अध्यक्षपद, महिला सहसचिव पद, पुरुष सहसचिव पद आणि दोन कार्यकारिणी सदस्य अशा पाच पदांवर मोठ्या फरकाने विजय मिळवला. अध्यक्ष बी आर गायकवाड बाळासाहेब, महिला सहसचिव संगीता फाळके, पुरुष सहसचिव विजय पाटील, कार्यकारिणी सदस्य सुयोग पाटील आणि यशवंत पाटील. सर्व यशस्वी पदाधिकारी यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. या निवडणुकीत मिनाज मिर्झा, एस आर पाटील, इरफान मुल्ला, आप्पा संदे, दीपाली कांबळे, कोमल बनसोडे, कौस्तुभ मिरजकर, अविनाश पाटील, अभिषेक देवकर, उमेश कदम, मनोज पाटील, नितीन पाटील, नंदिनी शिंगटे, दीपाली गावडे, श्रेया पेठकर, डी आर पाटील, सचिन जाधव, संदीप पाटील सात पेवाडी, संदीप पाटील कसेगाम, शेरखान जमादार, अमोल मदन, राजू पाटील, महेश विभूते व मनीषा मोरे इत्यादींनी खूप कष्ट घेऊन प्रचार केला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.